अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 13 मे. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे अज्ञान अंधकार दुष्टबुद्धी घालवण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगत आहे. समर्थ रामदास स्वामींनी मनाचे जेवढे श्लोक लिहिलेले आहेत त्यातली एक श्लोक जरी आपण आचरणात आणला तरी आपल्या जीवाचे कल्याण होईल. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज त्याच दृष्टीने म्हणतात, अज्ञान अंधकार दुष्टबुद्धी घालवण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगत आहे. परित्राणाय साधूनाम हा श्लोक जो गीतेमधील श्लोक आहे, साधूचे रक्षण, दुष्टाचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन, न्याय नीती माणुसकी नियम या गोष्टीवर बारकाईने लक्ष देण्यासाठी बोलले जे ऋषी तेच साच भावे वर्तावया, यासाठी आमचा जन्म आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, दुर्बुद्धी ते मना नको नका उपजू नारायणा, आता ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, उपजला भावो तुमचे कृपे सिद्धी जावो, तुका म्हणे आता लाभ नाही या परता. तर ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज आपल्या कर्म मार्गाने दिवसभर सेवकांच्याकडून कामे करून घेत व सायंकाळच्या वेळेला बैठकीमध्ये शब्दामृताचा मारा देऊन डोक्यातील घाण घालवत असत. प्रसंगी त्यांच्यासाठी आपली योग शक्ती वापरत असत. घाणीतल्या किड्यांना बाजूला काढत असत. ते पुन्हा घाणीत जात तरी पुन्हा श्री महाराज त्यांना बाजूला करत. हे काम अखंड चालायचे. ते म्हणत, रिकामे डोके सैतानाचे घर असते, म्हणून सदैव कामात असावे, म्हणजे कार्य करीत राहावे. तुम्ही काम सांभाळा म्हणजे तुमचा आवाज आकाशात जाईल. यामध्ये दोन अर्थ आहेत. तुम्हाला देवाने दिलेले कार्य सांभाळा आणि तुम्ही तुमच्या वासना सांभाळा. श्री गुरु महाराजांचे काळीज भक्तांसाठी तुटत असे. कामाने मनुष्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. माणसाला धर्म, कर्म, परमार्थ, प्रपंच याची सांगड कशी घालावी हे कळत नव्हते. प्रपंचामध्ये देहबुद्धीच्या अंमलाखाली माणूस अत्यंत संकुचित भावनेने वागत होता.
देहबुद्धी कमी होण्यासाठी कार्य हे उत्तम साधन होय, ही काळाची गरज होती. सारेजण भारत माझा देश आहे म्हणण्याऐवजी माझे कुटुंब माझा देश अशा संकुचित बुद्धीने वागत होते. मला समाजाशी देणे घेणे नाही, शेजारी मेला तरी चहा पीत दूरदर्शन पाहणारे आपण पाहिले आहेत. इतक्या सर्वांच्या संवेदना बोथट झाल्या आहेत. मी तेवढा, माझे ते खरे या अहंकारापायी माणूस स्वत्व विसरू चालला आहे. त्याग हा शब्द माणसाच्या शब्दकोशात राहिलाच नाही. आणि महाराज तर त्यागयोगी होते. आपण त्यांचे शिष्य म्हणून घेतो, पण काही त्यांचे अनुकरण करूया. जो तो अखंड वासनेत बुडालेला आहे, स्वार्थाने वेडा झाला आहे, तरी मी साळसूदपणाने वागतो आहे. मग बाबा म्हणायचे, नको नको जन्म आम्हा अंधकारमय जीवनाला प्रकाश देण्याचे, मार्गदर्शनाचे अशी धारा व्रत श्री महाराजांनी स्वीकारले. त्यांचा प्रत्येक शब्द हृदय भेदून जाणारा होता, हृदयात घुसणारा होता. लाभ करून घेणाऱ्याला याचा निश्चित फायदा झाला आहेच व पुढेही होईल यात संशय नाही. म्हणून प्रत्येकाने आपले मोठेपण बाजूला ठेवावे. श्री महाराजांनी प्रत्येकाला आपल्या भक्तिसूत्रात बांधला आहे. तुझा मार्ग कुठला आहे हे प्रत्येकाला सांगितले आहे. ज्याचा त्याला परमार्थ देऊन श्री महाराज मोकळे झालेले आहेत. आता जबाबदारी ज्याची त्याची आहे. त्याकडे जर कानाडोळा कराल, दुर्लक्ष कराल तर तुमच्यासारखे दुर्दैवी तुम्हीच. श्री महाराजांचा अनुभव विशाल होता. त्यांची कर्म व भक्ती लोकांच्या गळी त्यांनी उतरवली. त्यांचे तत्वज्ञान अनुभवाच्या तप्त मुशीत तापलेले होते. त्यात वेदांत सामावलेला होता, कारण त्यांचे वागणे, आचार, विचार आदर्श होते. त्यामुळे त्यात अधिकाराची ताकद होती. जीवनात पुस्तकातून दर्शन घेण्याऐवजी जीवनातून पुस्तक निर्माण झालेले होते. एखादी गोष्ट तू करीत आहेस ते अयोग्य आहे हे सांगत, मात्र तो तसाच वागला तर पुरेपूर शिक्षण घेईपर्यंत पाठलाग त्यांनी सोडला नाही. श्री महाराज सहजची बोलत, सहजची बोलणे हाची उपदेश. त्यांची भाषा ग्रंथाच्या संस्कारासारखी नसेल, मात्र खळखळ करणाऱ्या शुद्ध झऱ्यासारखी मात्र होती. एकच वाक्य शिकवायचे झाले, उदाहरणार्थ मीपणा सोडून द्या. त्यासाठी स्वतः श्री महाराज कसे वागले आहेत पहा. एवढी 40-50 एकर जमीन, पण त्यातला एक गुंठा सुद्धा त्यांच्या नावे करून घेतला नाही. पैशाची एवढी पुडकी येत असत तर ते म्हणत, मला काय फुल्या फुल्या पुसायला देत आहात होय. खाण्यावर वासना नव्हती, चहा घ्यायचे तेही पाणी ओतून. आता यातून आंधळ्यालाही कळेल महाराज स्वतः कसे होते. डोळसांना कळाले पाहिजे, आपण आपला मीपणा सोडून दिला पाहिजे.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय। पार्वती पते हर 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 महादेव हर। यशवंत हो।